नाही आणि तेवढं समजण्या एवढं मी काय अज्ञान नाही. प्रत्येक कार्यकर्त्याची, नेत्याची इच्छा असते की आपल्याला कुठं ना कुठं संधी मिळाली पाहिजे, उमेदवारी मिळाली पाहिजे. उद्या मोहिते पाटील सोडून द्या, रणजीतसिंह नाईक निंबाळकर सोडून द्या, आणखीन एखाद्या छोट्या कार्यकर्त्याला जरी भारतीय जनता पार्टीने संधी दिली तर आम्हाला सर्वांना काम करावं लागतं. आणि आम्ही भारतीय जनता पार्टीत त्यागाची भूमिका आहे. देवेंद्रजींचा तुम्ही त्याग बघितला असेल की देवेंद्रजींनी काम करताना राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम केलं, पक्षाचा आदेश आल्यानंतर त्यांनी उपमुख्यमंत्री पदी सुद्धा काम केलं. आणि नेहमी ज्या नेत्यांना आदर्श मानतोय, आज पक्षासाठी ज्यांनी आयुष्य झिजलं, अशा अनेक लोक पदावर नाहीत आणि पदाच्यासाठी त्यांनी कधी स्पर्धाही करत नाही आणि पद मागायला सुद्धा येत नाही. या भारतीय जनता पार्टीच्या मागं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची संघटना आहे. काम करताना बिचारे आपली ओळख सुद्धा सांगत नाहीत किंवा कुणाच्या घरचा चहा सुद्धा पित नाहीत. अशा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कुशीत आणि मुशीत तयार झालेले नेते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. त्यामुळे पक्ष दिल ते कमळ आणि पक्ष दिल तो निर्णय हाच मान्य असणार. कुठलीही नाराजी माझ्या मनात किंवा मोहिते पाटीलांच्या मनामध्ये नसणार, नसावी, याच्यामध्ये कुठली शंका पत्रकार बंधूंनी किंवा जनतेने बाळगू नये. उमेदवारी मागणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. मोहिते पाटील साहेबांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि अपेक्षितच आहे की विजयदादांनंतर त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांनी उमेदवारी मागितली पाहिजे आणि त्यांनी त्यांची उमेदवारी मागितलेली आहे. आता पक्षाकडं मी स्वतःहून पक्षाकडे उमेदवारी सुद्धा मागितलेली नाही आणि कुठलीही मागणी केली नाही. पक्ष जो कमळाच्या चिन्हावर येईल त्याचं काम प्रामाणिकपणे करायचं हीच भूमिका मी घेतलेली आहे. त्यामुळे मला कोणाच्याबद्दल वाद आणि कोणाच्याबद्दल द्वेष असण्याचं मुळीच कारण नाही. मला सर्वांनी सहकार्य केले. आता भारतीय जनता पार्टीने मला परत उमेदवारी दिली तर मला याच्यापेक्षा पूर्वी ज्यांनी सहकार्य केलं आणि नवीन अनेक लोकांनी सहकार्य केलं, या मतदारसंघाचा इतिहास आणि इतिहासामध्ये एवढं कुणाला लीड मिळालं नसेल एवढं लीड या मतदारसंघामधून कमळाच्या चिन्हावर मी उमेदवार असो किंवा अन्य कोणी उमेदवार असेल त्यांना मिळेल याची मला कसं आहे, प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला पाठिंबा द्यावा, विरोध कुणी करू नये, अपेक्षा असते आणि प्रत्येकाचा स्वतःच्या व्यक्तीचं राजकारण आणि मला उमेदवारी मिळाल्यानंतर काही लोकांच्या अडचणी होतात, त्या सुद्धा आपण समजून घेतल्या पाहिजेत, त्यांच्या भावना सुद्धा समजून घेतल्या पाहिजेत. फलटण तालुक्यामधल्या आमच्या निंबाळकर बंधूंच्याही अडचणी आम्ही समजून घेतल्या पाहिजेत. मी अंतर्मुख होऊन विचार करत असतो आणि मी विचार करताना आपला विचार करण्यापेक्षा समोरच्याच्या खुर्चीत जाऊन समोरचा विचार करत असतो. त्यामुळे अडचणी व त्यांच्या अडचणी असतात आणि त्यांना काही गोष्टींनी भूमिका घ्याव्या लागतात आणि त्या त्या पद्धतीने तो तो माणूस भूमिका घेत असतो. पण भविष्याच्या पोटामध्ये काय दडलंय आणि कदाचित काही लोक मला विरोधी करतील, पण मला जर उमेदवारी मिळाली तर मला खात्री आहे की यात विरोध करणाऱ्यापैकी सुद्धा 90% लोक मला मदत करतील किंवा अन्य कोणाला उमेदवारी मिळाली तर आम्ही सर्व त्यांना मदत करू. ही एवढी माझी क्लिअर कट भूमिका आहे.
दादा, 3D मधनं
दादा, तिकीट कधी जाहीर होते पण
हा,
पंढरपूर आणि सांगोला तालुक्याला
उमेदवारी तिकीट जाहीर कधी होत आहे?
काही मी त्या उमेदवारीच्या विषयावर ना विचारलेलं आहे. आपल्या मार्फत तुम्ही वाटलं तर राज्याचे प्रमुखांना विचारा की मी कधी उमेदवारी मागायला गेलो नाही, ना कधी उमेदवारी डिक्लेअर होणार आहे हे सुद्धा विचारायला गेलेलो नाही.
दादा,
जे कळेल ते तुमच्या माध्यमातून आणि वृत्तपत्राच्या माध्यमातूनच मला कळणार आहे.
3D मधनं पंढरपूर आणि सांगोला तालुक्याला पाणी सोडा अशी मागणी मोठ्या प्रमाणात पुढे येते, कसा मेळ होईल काम?
आदरणीय आमदार साहेबांनी या संदर्भामधले आदेश पूर्वी दिले होते, त्याच आदेशाची अंमलबजावणी या वर्षी सुद्धा होईल, तुम्ही चिंता करण्याची गरज नाही.
ओके.
Thank you.